जय श्रीराम मित्रांनो, तर मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्व, मजेत ना? तर आज मी एक चॅलेंज घेतोय. मेन चॅलेंजचं कारण असं आहे ना की माझ्या आतापर्यंतच्या 12 व्हिडिओ झाल्या आणि एवढ्या सलग मी व्हिडिओ टाकल्या नव्हत्या कधी, तर आतापासून मी टाकतोय. तर मी जसं हर व्हिडिओला जय श्रीराम बोलून सुरुवात करतो, तसं त्या नावाप्रमाणे मला असं करायला लागतं की नाही, आता मी देवाचं नाव घेऊन चालू केलं आहे तर मला पूर्ण करायचंच आहे काही करून. तर मला ती एक ऊर्जा भेटते. आणि आजचा चॅलेंज प्रभू श्री रामावरतीच आहे. तर आता अडीच वाजलेत आणि मी सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, फक्त एक ग्लास पाणी पिलं आहे. आणि आता 2:30 ते 3:30 वाजेपर्यंत मी 1 तासाचा हा चॅलेंज घेतो आहे. तर 2:30 ते 3:30 वाजेपर्यंत मी म्हणजे 1 तासात श्रीराम श्रीराम लिहिणार आहे. तर किती पानं माझी भरतात या किती वेळा आपण लिहितो ते बघूया आपण. तर भूक पण लागली मला ॲक्च्युली बघितलं तर. मी हा चॅलेंज म्हणजे ठरवलेलाच की आज शनिवार आहे तर आज हा चॅलेंज काही करून करायचा, कारण आज मारुतीचा वार आहे. तर मी मस्त सकाळ सकाळ उठून आंघोळ पांघोळ करून देवपूजा केली, परत आता दिवा लावला आहे की शुभ कार्याला प्रारंभ करतोय आणि हे माझ्याकडून कार्य घडून होऊ दे. तर बघूया आपण किती म्हणजे होतं आहे आपल्याने, तर बघू. श्री गणेशाला वंदन करून आपण हे कार्य सुरू करूया. तर जय श्रीराम पुन्हा एकदा.
पूर्ण 1 तासाचा कालावधी संपला आणि आपण रामनाम पूर्ण लिहून घेतलं आहे. 4 पानं भरली आपली. पहिलं पान एकदम सुटसुटीत गेल्यानंतर एकदम पान हे झालं, हे बघा. आणि टोटल आता मी मोजले तर 656 वेळा मी राम राम लिहून ठेवलं आहे. श्रीराम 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 श्रीराम. तर नीट दाखवतो थांबा तुम्हाला, मी दिसत नसेल तसं तुम्हाला. श्री गणेशाय नमः वंदन केलं पहिलं. आणि इथं एकदम इथं मी एकदम भान विसरलेलो या पानावरती, फक्त बस जागा भरत होतो नुसती बघा. आणि इथे 556 वेळा आपले लिहून झालं आहे. आणि व्हिडिओ बघताय तर एक लाईक पण देत जावा. आणि मला आपल्याच जे माझे खास आहेत त्यांना सांगतो की ते बघतात पण लाईक देत नाहीत, कारण व्ह्यूज तर बरे पडतात व्हिडिओला, पण थोडंसं वाईट वाटतं की हां पहिल्यापेक्षा रिस्पॉन्स चांगला भेटतो, पण आता थोडं कारण ह्याच्या आधी व्हिडिओ पडली त्याला 200-300 काहीतरी व्ह्यूज आहेत बहुतेक माझ्या अंदाजाने, 300च्या आतच आहेत, पण त्याला लाईक 3च आहेत. ॲक्च्युली एक माझा स्वतःचा असतो, एक माझा दुसरा अकाउंट आहे की ज्याच्यावर मी आपला व्हिडिओ सॉन्ग बनवायचो, तर त्यात मुली काम करायला नाहीत म्हणून ते चॅनल शांत आहे. तर तो एक दुसरा चॅनल आणि 2 अजून कोण बाहेरचे जे व्ह्युअर्स आहेत ते देतात. तर प्लीज जरा सपोर्ट करा, लाईक पण करत जावा.
तर बघू अजून असंच काही चॅलेंज विलेंज घेऊ आपण परत एकदा, 1 तासाचं 2-3 तास करू. तर पुन्हा एकदा जय श्रीराम सगळ्यांना. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच चांगल्या एखाद्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. तर जय हिंद.